Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आहे ना मानस, आज आहे मानसचा दुसरा वाढदिवस. तर आता आम्ही सगळे ना बिर्याणी वगैरे बनवतोय. आता किती वाजले? पाच वाजले आणि बिर्याणी वगैरे चालू बनवायचं काम चालू आहे. माणूस थोडा झोपव आलाय ना मम्मी, झोपव आलाय ना. तू बोल ना काहीतरी, तुझा बर्थडे आहे ना. अरे लाजला लाजला लाज होतो येतो. तर आता मानसचा वाढदिवस दुसरा बघा तुम्ही सगळे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडतो लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि मानसचा वाढदिवस बघा सगळे आहे ना. सकाळी मस्त दर्शन घेतले. लाजतोय तो आता कॅमेरामध्ये बघून. हा मानस, लाजतो ना तू? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हाय कर, बाय कर, हाय कर. हाय. Thank अंकित बिर्याणी बनवतो.
Sushant काकाला मिस करतोय आम्ही सगळे.
सांगितलं.
अंकित आहे आजचा बिर्याणी कुक. बघा बिर्याणी झाली आता. आम्ही फक्त क्रेडिट घ्यायला आलोय आता इथे. हे सगळे मेहनत काही मेहनतीचे नाही, फक्त चहा बी प्यायला ना, काही काम धंदा नाही.
आम्ही मेहनत केली
हो, यांनी काय मेहनत नाही केली.
तूच लेट आलीस गप्प बस.
ही ही आयती आहे, सगळं काय काम आयतं पाहिजे तुला.
यात सगळे आयते आलेले आहेत. आम्ही दोघं सकाळपासून
हम्म.
काय
मी नाही,
काय देव?
मी नाही, मी नाही, नाही, मी नाही, मी काय झालं मानसला? फुगू देत नाही, फुगू नाही देत. ये मी देते, दे मा, दे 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 धर तू फुगव. आई ग बाई. मानो ए माना हे घे, मानस हे घे, मानस इकडे. आ. मानस आता सगळी पब्लिक आली आहे, अजून बाकी आहेत पब्लिक बर्थडे.
त्याला दाखव पहिला फोटो काढल्यावर त्याला पहिला दाखवायला लागतं.
क्लिअर नाही आलं बोलते.
मग बरोबर ना फोटोग्राफर बरोबर.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy, happy birthday, To you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
सांगायचं ना.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday.
Tiger कुठे आहे? टायगर
मानस इथे काय आहे?
आण कोणतं तरी. स्पेशल हंबा लावायचा.
Happy birthday Tasmai, happy birthday to you.
बघ बाबा, तो टायगर उचलून येईल बाहेर.
पावसाचं आगमन झालंय मागच्या वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी, आणि सगळे आता जेवायला बसतात. बर्थडे झालाय आणि इकडच्या साईडला बघा हे काय चाललंय. हे बघा. बाय कर.
या तिकडे.
वाढदिवस झाला आणि सगळं असं काढायला सुरुवात झाली आता सगळ्यांची. इकडं सगळं आता आम्ही जेवायचं राहिलं फक्त. आता सगळं जेवण वगैरे झालंय आणि गिफ्ट फोडायचंय, सगळं काढलंय आणि इकडे काय चाललंय बघू शकता आता.
लोक झोपली. आमच्या अख्ख्या बिल्डिंगला माहिती आहे याला वाजवायचा लय शौक आहे म्हणून दोघे.
हे पण वाजव.
लावलं फिरव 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 ते फिरव. अशा पद्धतीने मानसचा वाढदिवस झाला. रात्रीच्या वाजले बारा. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंट करून सांगा. ही कशी वाटली व्हिडिओ? जर ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं ढोल ताशा पथक ऑर्डर करायचं असेल तर ऑर्डर करू शकता. हे बघा, चालू झालं काम. झालं झालं. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया सुंदर नवीन फॅमिली ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सगळे.